वयवारी नमुना क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक एक. करुणा आणि अरुणा यांच्या आजच्या वयाची बेरीज सदतीस वर्षे आहे, तर पाच वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज किती वर्षे असेल? पर्याय एक सत्तेचाळीस वर्षे, दोन बेचाळीस वर्षे, तीन बावन्न वर्षे, चार त्रेचाळीस वर्षे. स्पष्टीकरण. करुणा आणि अरुणा यांच्या आजच्या वयाची बेरीज सदतीस वर्षे आहे. पाच वर्षानंतरचे वय प्रत्येकी पाच वर्षांनी वाढलेले असेल. दोघेजण आहेत म्हणून दोन गुणिले पाच बरोबर दहा. पाच वर्षानंतरचे वय सदतीस अधिक दहा बरोबर सत्तेचाळीस. म्हणून उत्तर पर्याय क्रमांक एक सत्तेचाळीस वर्षे. आता यासारखीच पुढील उदाहरणे तुम्ही सोडवा. प्रश्न क्रमांक एक. सुधा आणि सुधीर यांच्या आजच्या वयाची बेरीज छप्पन्न वर्षे आहे, तर सहा वर्षापूर्वी त्यांच्या वयाची बेरीज किती वर्षे होती? पर्याय एक बेचाळीस वर्षे, दोन चव्वेचाळीस वर्षे, तीन पन्नास वर्षे, चार अठ्ठेचाळीस वर्षे. प्रश्न क्रमांक दोन. अजय, रीमा आणि ऋतुजा यांच्या आजच्या वयाची बेरीज त्रेसष्ट वर्षे आहे, तर सात वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज किती वर्षे असेल? पर्याय एक पंच्याऐंशी वर्षे, दोन बेचाळीस वर्षे, तीन एकावन्न वर्षे, चार चौऱ्याऐंशी वर्षे. प्रश्न क्रमांक तीन. भावेश, कमलेश, कल्पेश आणि कल्पना यांच्या आजच्या वयाची बेरीज एकशे सतरा वर्षे आहे, तर तीन वर्षापूर्वी त्यांच्या वयाची बेरीज किती वर्षे होती? पर्याय एक एकशे वीस वर्षे, दोन एकशे एकोणतीस वर्षे, तीन एकशे पाच वर्षे, चार एकशे सात वर्षे.
प्रश्न क्रमांक चार. रुपाली, रुपेश, रुपा, रमेश आणि रागिनी यांच्या आजच्या वयाची बेरीज एकशे एकोणसत्तर वर्षे आहे, तर पंधरा वर्षापूर्वी त्यांच्या वयाची बेरीज किती वर्षे होती? पर्याय एक, चौऱ्याण्णव वर्षे, दोन, सत्त्याण्णव वर्षे, तीन, दोनशे चव्वेचाळीस वर्षे, चार, दोनशे आठ वर्षे. प्रश्न क्रमांक पाच. अनंत, आनंद, आनंदी, सचिन, पवन आणि रीता यांच्या आजच्या वयाची बेरीज एकशे अठ्ठ्याहत्तर वर्षे आहे, तर नऊ वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज किती वर्षे असेल? पर्याय एक, एकशे चोवीस वर्षे, दोन, एकशे बेचाळीस वर्षे, तीन, दोनशे एकावन्न वर्षे, चार, दोनशे बत्तीस वर्षे.